सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद वांगणपाडा शाळेत जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच आदिवासी दिनानिमित्त गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आदिवासी पारंपरिक वेशभूषा धारण करून या कार्यक्रमाला शोभा आणली. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक बागुल सर यांनी जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व आणि आदिवासी संस्कृतीविषयी माहिती उपस्थित विद्यार्थी व ग्रामस्थांना दिली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी व हिंदीमध्ये भाषणे केली. या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊराव राऊत यावेळी उपस्थित होते. तसेच पांडुरंग राऊत, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार मानण्यात आले.
बिरसा मुंडा यांचा जन्म रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावात पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगना तर आईचे नाव कर्मी हातू असे होते. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला. इंग्रज सरकारच्या विरोधात त्यांनी छोटा नागपूर भागात अठराशे पंच्याण्णव साली मोठा लढा उभारला. इंग्रज बिरसा मुंडांनी धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध उठाव केला. हा उठाव उलगुलान म्हणून ओळखला जातो. बिरसा मुंडा यांच्या कार्यामुळे त्यांना महान स्वातंत्र्य सेनानी म्हणून ओळखले जाते. बिरसा मुंडा यांच्या यांनी झारखंड या राज्याचा विकास व भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका निभावली. तीन मार्च एकोणीसशे रोजी बिरसा मुंडा यांना इंग्रज सरकारने अटक केली व नऊ जून रोजी वयाच्या अवघ्या पंचवीसव्या वर्षी त्यांचा रांची तुरुंगात मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बिरसा मुंडाच्या कार्यामुळे त्यांना भगवान धरती आबा आणि जननायक अशा नावाने ओळखले जाते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बिरसा मुंडा भारत के एक महान स्वतंत्रता सेनानी और आदिवासी नेता थे. उनका जन्म पंद्रह नवंबर अठारह सौ पचहत्तर को झारखंड के उलीहातू में हुआ था. उनके पिता का नाम सुगना मुंडा और माता का नाम कर्मी हातू था. बिरसा मुंडा को उनकी जीवन संघर्ष के लिए भगवान का दर्जा प्राप्त हुआ. भगवान बिरसा मुंडा ने अपने जंगल, जमीन और अपनी आज़ादी के लिए ब्रिटिश शासन का जमकर विरोध किया. उनका जन्मदिन देश में जनजातीय गौरव के दिवस के नाम से मनाया जाता है. उन्होंने झारखंड के विकास और भारत के स्वतंत्रता आंदोलन में अहम भूमिका निभाई थी. तीन मार्च उन्नीस सौ में बिरसा मुंडा को अंग्रेजों ने गिरफ्तार कर लिया. उनकी मृत्यु नौ जून उन्नीस सौ में रांची जेल में हुई थी. बिरसा मुंडा हमेशा सभी भारतीयों के दिल में अमर रहेंगे. जल, जंगल और जमीन का नारा दिया, जल, जंगल और जमीन का नारा दिया. अंग्रेजी लगान के विरुद्ध आंदोलन किया. जननायक वीर बिरसा मुंडा, जिसने लहराया आजादी का झंडा. भगवान बिरसा मुंडा के कार्य महान, उनको मेरा कोटि कोटि प्रणाम.